तुला पगाराची गरज नाही नाही पगार तर घे मी पगार तर घे पगार घेतलेला पर्याय नाही आहे भारत को बचाना तर आज एकता विचार मान नाही पण आम्हाला वाटते बाबा तू पगार पगार घेशील नाही आणि एका रुपया एक रुपये पगारावर काम कर नाही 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 पगार तर फुल घेईन मी फुल पगार गवर्नमेंटच्या पुढे फॅसिलिटी घेईन मी सिक्युरिटी तुला चालणार नाही का दोन पोलिस नाही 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 जेवढी मोदी साहेबांना सुरक्षा नाही आहे त्याच्या मी चौपट दहापट सुरक्षा घेईन मी पुरे कमांडो हेड टू शॅट आजूबाजूनं हलका नाही हो का त्याने माहीत आहे सगळ्याला माहीत आहे एकदा या खुर्ची बसला तर आय जीवन उतरत आहे म्हणून खुर्चीवर हे सगळ्यांना माहीत आहे राजकीय लोकांना एकदा ह्या खुर्शी बसला ह्या उतरत नाही आय जीवन हे सगळ्या लोकांनाही माहीत आहे राजकीय लोकांना माहीत आहे त्या साईडनं मग हेमा मलिनीची जयाप्रदा ह्या अजून हा त्या माय पी ए पी ए ठेवशील नाही पी ए म्हणायचं म्हणजे संसद म्हणजे त्याला मी गाईड करेन ना पी ए म त्यानं मी गाईड करेन ना हिमाचल दाजीला भाई भारत आपकी मरदास में क्या काम होना चाहिए क्या नहीं करना चाहिए आगे पूर्वज कैसा रहेगा आपना भारत में कौनसी कौनसी परिस्थिति आने वाली है अब काय देश को कैसा सांभालना पड़ेगा राष्ट्रीय मीटिंग घेईन ना मी पगार नको नाही पगार घेईन नाही पगार, पगार पगार तर घेईन भाऊ इकडला सूर्यत तिकड निघून तरी पगार तर घेईनच मी हे तर सगळ्यांना माहीत आहे का पगार पगार घेतल्याचे राहत नाही म्हणून पंधराशे रुपये पंधराशे नाही पंधरा लाख बी घेऊ शकतो मी सगळ्या लोकांना माहीत आहे सगळे लोक पैशावर बसल्या कारण मी भाऊ आहे ह्याच काही नाही काही देशाचं नियोजन करू शकते जेकडे भरू करू शकते आता लालबहादूर शास्त्री होते ते लोक साठ रुपये पगार होता अगोदरचे नेते ना आणि आताचे नेते पहिला प्रश्न यांना अजून काहीच माहिती नाही भारताबद्दल पहिला मुद्दा देशामध्ये येले काहीच मुद्दे माहीत नाही पण तुला पगार काय पाहिजे सर फॅसिलिटी असल्यावर पगारच येत नाही प्लस पाहिजे पगार कोण घेणार म्हणजे सुरक्षाही करू बनवून देऊ आणि पगार बी नाही घेऊ माहिती सोन्यासारखी हिऱ्याची बुद्धी आहे हे काही मातीमोर करू काय मी